आज आहे मंगळवार आणि घरी आणलेलं होतं चिकन, तर म्हटलं आपली जी रेसिपी आहे ती आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत पण शेअर करूया. तर मी कशा पद्धतीने चिकन बनवते ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा. चला तर मग उशीर न करता आपल्या रेसिपीला जे आहे ते सुरुवात करूया. मिस्टरांनी या ठिकाणी स्वच्छ असं चिकन जे आहे ते धुवून ठेवलेलं होतं. म्हटलं पहिल्यांदा मसाला बनवून घेऊया. मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे 1.5 कांदा, एक मीडियम साईजचा टोमॅटो, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि खोबरं आणि थोडासा कढीपत्ता. तर कढई जी आहे ते तापत ठेवलेली होती. मसाला जो आहे जो बनवून घ्यायचा आहे पहिल्यांदा, कारण बॉयलर असल्यामुळं आपण जर डायरेक्ट चिकन टाकलं तर ते सुद्धा लवकर शिजतं आणि जर गावरान असेल तर त्याला पहिल्यांदा शिजवून घ्यावं लागतं, कारण त्याला टाईम लागतो शिजण्यासाठी. बॉयलर असल्यामुळं मी डायरेक्ट जे आहे ते चिकन बनवणार आहे. तर यामध्ये कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेलामध्ये मी पहिल्यांदा कांदा टाकून घेणार. कांदा जो आहे तो व्यवस्थित असा लालसर भाजल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये खोबरं टाकून घेणार. तर मी पहिल्यांदा खोबरं टाकलं नाही, कारण मी एकदा काय केलेलं, खोबरं टाकलं होतं तर ते तेलामध्ये पहिल्यांदा एवढं काळपट झालेलं. तेव्हापासून मी काय करते, पहिल्यांदा कांदा जो आहे तो कांदा व्यवस्थित असा भाजून घेते आणि नंतरच मग खोबरं जे आहे ते ॲड करते. तर इथं आपल्याला लालसर जो आहे तो कांदा होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये जे खोबरं होतं ते खोबरं जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. जर तुम्ही डायरेक्ट टाकलं तर माझ्यासारखं ते काळपट होऊन जाईल आणि मसाला जो आहे तो काळसर दिसेल. त्याच्यामुळं पहिल्यांदा जो आहे तो कांदा जो आहे तो लालसर भाजून घेतला आणि नंतर त्याच्यामध्ये ॲड केलं ते म्हणजे खोबरं. आता खोबरंसुद्धा मी त्याच्यामध्ये व्यवस्थित असं भाजून घेणार आहे, परतून घेणार आहे आणि ते सगळं भाजल्यानंतर मग टोमॅटो जे आहे ते त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. टोमॅटो एकच घेतलेला आहे, मीडियम साईजचा आहे ते टोमॅटो. जर तुम्ही जास्त टाकलं टोमॅटो तर भाजी जी आहे ती म्हणजे आंबट होऊ शकते थोडंसं, म्हणजे आंबटपणा जो आहे जास्त टोमॅटोने येतो. त्याच्यामुळं मी जे मीडियम साईजचं थोडंसं म्हणजे मीडियम साईजचं जे टोमॅटो आहे ते भाजून घेण्यासाठी टाकलेलं आहे. तर आता हे सुद्धा मी व्यवस्थित असं भाजून घेणार आहे. काही काही जण डायरेक्ट कांदा आणि टोमॅटो जे आहे ते म्हणजे एक प्रकारचं काय बोलतात त्याला, डायरेक्ट ह्याच्यावरती भाजतात गॅसवरती, परंतु मी तेलामध्ये पहिल्यांदा भाजून घेते आणि नंतर मग त्याचा मसाला जो आहे तो बनवते. यानंतर मी त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण जे आहे ते पण ॲड केलेलं आहे, ते पण मी व्यवस्थित असं त्याच्यामध्ये परतून घेणार, भाजून घेणार आणि मिरचीसुद्धा मी त्याच्यामध्ये टाकून घेणार, जेणेकरून सगळं जे आहे ते व्यवस्थित असं भाजलं जाईल. आता माझ्याकडे जिरेपूड नाही आहे, त्याच्यामुळं मी जिरं जे आहे ते सुद्धा त्याच्यामध्ये टाकणार आणि नंतर जिरंसुद्धा त्याच्यामध्ये परतून घेणार. हा मसाला जो आहे तो व्यवस्थित असा भाजल्यानंतर मग आपल्याला जे आहे ती त्याची म्हणजे छान अशी प्युरी बनवून घ्यायची आहे, पेस्ट बनवून घ्यायची आहे. ते पहा, मी जिरं जे आहे ते त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. जिरेनंसुद्धा चव जी आहे ती छान लागते. तो आता तुम्ही म्हणाल तुझ्या गळ्यात माळ आहे, तर मी खात नाही, परंतु हे सांगतात की आज चिकन जे आहे ते व्यवस्थित झालेलं आहे, चांगलं झालेलं आहे. तर त्या आता मी मसाला जो आहे तो मिक्सरमधून बारीक करून घेणार आणि त्याच कढईमध्ये मी म्हणजे थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि हा जो तयार केलेला मसाला आहे, मिक्सरमधून बारीक केलेला मसाला आहे तो तेलामध्ये टाकलेला आहे. आता हा जो मसाला आहे तो आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असा कढईमध्ये परतून घ्यायचा आहे.
तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला जो आहे तो कढईमध्ये भाजून घ्यायचा आहे. आणि मसाला भाजल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये जे ॲडिशनल जे मसाले आहेत ते त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर हे पहा, तेल सुटून म्हणजे मसाल्याचा जो कलर आहे तो चेंज झालेला आहे. आता मी याच्यामध्ये टाकलेले आहे थोडासा चिकन मसाला आणि लाल काळं तिखट आणि थोडासा कांदा लसूण मसाला, ते सुद्धा मी व्यवस्थित असं परतून घेतलेला आहे. आणि हळद आणि गरम मसाला जो होता तो चिकनमध्ये टाकलेला होता आणि ते चिकन त्याच्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आता हे जे आहे ते व्यवस्थित असं परतून घेणार आणि थोड्याशा म्हणजे थोडीशी ब्लॅक पेपर पावडर जे आहे ती मी वरून जे आहे ते ॲड करणार, कारण त्याच्यामुळं काय होतं, ब्लॅक पेपर पावडरमुळं सुगंध पण छान येतो. पण ती ब्लॅक पेपर पावडर जी आहे ती आपल्याला प्रमाणामध्ये म्हणजे थोडीशी टाकायची आहे, जेणेकरून ती जर जास्त टाकली तर त्याला म्हणजे काय होतं तर म्हणजे असं जास्त चरचरतं, त्याच्यामुळं ब्लॅक पेपर पावडर जी आहे ती कमी प्रमाणामध्ये म्हणजे थोडीशी टाकायची आहे. नंतर मी मीठ पण टाकलेलं आहे आणि आता थोड्या वेळ चिकन जे आहे ते मी व्यवस्थित असं झाकून ठेवणार आहे. झाकून ठेवल्यानंतर काय होतं तर थोडंसं पाणी पण आहे ते सुटलं जातं आणि चिकन जे आहे ते व्यवस्थित असं म्हणजे शिजण्यासाठी थोडंसं तेलात जर परतून घेतलं तर व्यवस्थित असं होऊन जातं. त्याच्यामुळं मी या ठिकाणी मीठ ॲड करून थोडा वेळ झाकून ठेवणार आहे. आणि नंतर काय केलं तर गरम पाणी जे आहे ते एका पातेल्यामध्ये मी दुसऱ्या गॅसवर ठेवलं गरम करण्यासाठी, कारण गरम पाणी जर ओतलं तर तरी जे आहे ती व्यवस्थित म्हणजे पटकन वरती येते. तर तुम्ही पाहू शकत असाल की आपले म्हणजे चिकनला तरी जे आहे ते तुम्हाला दिसत असेल. तर हा आमच्या आईने बनवलेला काळा मसाला आहे. त्याचे तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर जरी नाही टाकली तर त्याला तरी जे आहे ते एकदम छान मस्त येते. तर मला तो आईनं केलेला मसाला म्हणजे आवडतो आणि तोच मी म्हणजे आईकडनं कधी गेली गावी तर ते बनवून आणत असते तिच्याकडून. तर हो का, हे पहा, अशा पद्धतीनं जे आहे ती तरी आपल्या भाजीला आलेली आहे आणि आता शिजेपर्यंत मी या ठिकाणी मी चिकन खात नसल्यामुळं स्वतःसाठी जे आहे ते वांगी जे आहे ती वाफलायला ठेवली. म्हटलं पहिल्यांदा तेलामध्ये छान असे वापरून घ्यावी आणि नंतर त्याची जी भाजी आहे किंवा वांग्याचं भरीत जे आहे ते बनवावं, म्हणून मी या ठिकाणी वांगी जी आहे ती तेलामध्ये वाफलायला ठेवली होती आणि दुसऱ्या साईडला त्यांना कांदा आणि लिंबू जे आहे ते कापून दिलं. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नंतर भेटणार आहोत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत नवीन विषय घेऊन. तोपर्यंत बाय बाय.